नमस्कार, मी राजू तुकाराम खंडाळे, PM Shri जिल्हा परिषद प्रशाला छत्रपती संभाजीनगर आणि मी आहे बाजार सावंगी हायस्कूलचा. तर इथे आपण बघत आहात सगळ्यांचे एकदम हसरे चेहरे, नवीन कपडे आणि छानस स्माईल. आणि आम्ही सर्वजण अगस्त्या फाउंडेशन या अंतर्गत एक ट्रेनिंग घेण्यासाठी जमलेलो आहोत आणि हे ट्रेनिंग फक्त गणित विज्ञान शिक्षकांचं, मराठवाड्यातील सर्व शिक्षक या ठिकाणी जमलेले आहेत, शिक्षक बंधू भगिनी. आणि आम्ही सकाळी सकाळी, तुम्हाला माहिती आहे का नाश्ता काय केलेला आहे? आम्ही नाश्ता केलेला आहे इडली, वडा, डोसा आणि साऊथ इंडियन डिश. अतिशय लुसलुशीत अशा फुललेल्या इडल्या आम्ही खाल्लेल्या आहेत, त्याचा आस्वाद घेतलेला आहे आणि सगळ्यांचे चेहरे नाश्ता घेऊन असे प्रफुल्लित झालेले आहेत. आणि आज थोड्याच वेळात आम्ही आता प्रस्थान करत आहोत पुढच्या ट्रेनिंगसाठी. आणि तिथे गेल्यानंतर आम्ही जे सगळे गणित विज्ञान शिक्षक आहोत, हे गणित विज्ञान शिक्षक आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या कृती करणार आहोत आणि ज्या 8, 9, 10ला जे काही कन्सेप्ट आहेत ते कन्सेप्ट आम्ही इथं शिकणार आहोत. तर आम्ही सर्व शिक्षक बांधव बंधू भगिनी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आम्ही प्रस्थान करू. तर आपण सर्वांनी या पुढच्या गोष्टींचा आम्ही तुम्हाला आढावा देत राहू. पुढील बातम्या थोड्या वेळानंतर. नमस्कार, धन्यवाद.